हॅलो फ्रेंड, मी निशा स्वागत करते तुमचं NR स्पेसमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत घरी तूप कसं बनवायचं ही रेसिपी शेअर करणार आहे. तर ही जी मलाई आहे ती जवळजवळ 10 ते 12 दिवसांची मलाई आहे आणि मी ती फ्रीजमध्ये अशी स्टोअर करून ठेवलेली होती. त्यानंतर आता मी रात्री हा डब्बा बाहेर काढून ठेवला आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे दही त्यात मिक्स करून ठेवले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे तूप बनवायला घेतलेलं आहे. तर आता हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि आता आपण याला थोडंसं चालू बंद करून अशा पद्धतीने त्याला फिरवून घेऊया. घरी तूप बनवायला खूप झंझट वाटते कारण भांडे खूप निघतात, तर तसं काही होत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही घरी जेव्हा तूप बनवाल तर त्यावेळेस एकदम छान त्या मलाईचं तूप निघतं. एकदा तुम्ही पण असं ट्राय करून बघा. आता मी हे थोडंसं फिरवून घेत आहे आणि चालू बंद चालू बंद करून याला मी थोडंसं फिरवून घेतलेलं आहे आणि छानपैकी आता आपला चक्का हा जो आहे तो रेडी झालेला आहे. आता ही जी मलाई आहे हिला मी मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याला स्वच्छपैकी धुवून घ्यायचं आहे. याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ करून घेऊया. तर मी आता इथे थोडं पातेल्यात पाणी घेतलेलं आहे आणि हळूहळू अशी ही मलाई यामध्ये आपण टाकून घेऊया. इकडे तिकडे शिंतोडे उडायला नको म्हणून हळूहळू यामध्ये टाकून घेऊ आणि तिला छानपैकी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून काढूया. जोपर्यंत याचं पूर्ण पांढरं पाणी हे संपत नाही आणि ते स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत आपल्याला याला धुवून घ्यायचं आहे. आता मिक्सरला जे काही लागलेलं होतं मलाई ती पण मी थोडंसं पाणी घेऊन यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि त्याला स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर भांड्यांचं काही नाही, ते थोडंसं गरम पाणी वगैरे केलं तर भांडे पण आपले छानपैकी स्वच्छ होऊन जातात, तुपाचे भांडे जे काही असतील ते. तर तुम्ही बघू शकता की किती सुंदर असा लोण्याचा व्यवस्थित गोळा असा वर आलेला आहे आणि याच्यापासूनच आपल्याला आता तूप बनवायचं आहे. तर आता हे मी पहिले सगळं स्वच्छ करून घेते आणि याला व्यवस्थित धुवून घेते. बऱ्याच जणांना वाटतं की तुपामुळे हात फार तेलकट तुपकट होऊन जातात, पण तसं नाही होत की स्वच्छ असं केल्यानंतर आणि तूप ज्यावेळेस आपलं बनतं त्यावेळेस आपण जे काही तामझाम केलेलं असतं त्याचंही आपल्याला काही एवढं टेन्शन राहत नाही. तर चला बघूया, आता मी व्यवस्थित स्वच्छ केलेलं आहे हे आणि आता मी तूप बनवायला ठेवत आहे. त्याआधी पातेलं मी वर ठेवून घेतलं आणि हा जो चक्का आपला पांढरा शुभ्र असं छानपैकी यापासून खूप सुंदर असं रवाळ असं तूप तयार होतं आणि ते त्याचा सुगंधही खूप सुंदर येतो. तर आता यामध्ये मी हे टाकून घेते आणि थोडीशी याला उकळी आली का व्यवस्थित सतत असं ढवळत ढवळत राहायचं, म्हणजे त्याची जी काही बेरी आहे ती खाली लागली नाही पाहिजे आणि जास्त जळलं नाही पाहिजे. तर अजून एक टीप तुम्हाला या सांगायची होती की तुपाचा चांगला वास यावा म्हणून यामध्ये तुम्ही वेलदोडा पण घालू शकतात किंवा लवंग पण घालू शकतात किंवा विड्याचं पानही तुम्ही यामध्ये टाकू शकतात. मी यामध्ये थोडासा अर्धा लिंबू पिळलेला आहे, याने तूप अजूनच स्वच्छ होतं आणि जो काही वेगळा वास असतो तोही निघून जातो. आता इथे याला उकळी आलेली आहे. थोड्या वेळामध्ये आता तुम्ही बघू शकता तूप माझं छानपैकी झालेलं आहे, व्यवस्थित बनलेलं आहे. तूप हे जास्तही शिजवायचं नाही, नाहीतर मग त्याला असा करपट वेगळाच वास येतो. त्यामुळे योग्य प्रमाणातच आपलं तूप हे शिजलं गेलेलं पाहिजे. आता हे माझं झालेलं आहे, तर त्यामुळे मी याला व्यवस्थित आता गाळून घेत आहे आणि वर जो काही फेस येतो तोही कमी होऊन जातो ज्यावेळेस आपलं तूप रेडी झालेलं असतं. आता हे बघा, मी याला व्यवस्थित गाळून घेते आणि तुम्ही बघू शकता की तळाला पण असं जास्त काही लागलेलं नाही आहे. त्याची बेरी पण पूर्ण व्यवस्थित निघालेली आहे. ती मी वापरत नाही, फक्त तूपच वापरते. तर अशा पद्धतीने हे छानपैकी मस्त तूप तयार झालेलं आहे. तुम्ही पण अशी तुपाची रेसिपी ट्राय करा आणि घरीच तूप बनवत जा. तर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.